माणसांचा दशक्रिया विधी केला जातो त्याप्रमाणे आपल्या लाडक्या बादल नावाच्या घोड्याचा दशक्रिया विधी येवला तालुक्यातील एरंडगाव येथे विधीपूर्वक करण्यात आला आहे. हा बादल घोडा गेल्या एक वर्षापासून वेगवेगळ्या घोडा शर्यतीमध्ये एक नंबर किंवा दोन नंबर येत होता. हा बादल मुस्लिम समाजातील माणसाने त्याचा 3 वर्षापासून आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ केला आणि या बादलचा आज बादल ग्रुपच्या वतीने दशक्रिया विधी घालण्यात आला असून यावेळी एरंडगाव येथील ग्रामस्थांनी दुःख व्यक्त केले.
त्या घोड्याला 3 वर्षापासून सांभाळताय आणि 3 वर्षापासून एक आता दहावा घालता मुलाप्रमाणे सांभाळलेलं आहे घोड्याला आणि दहावा घातला तो दहावा आम्ही बादल ग्रुपचे सदस्य आहे, बाकीचे आम्ही गावातली मंडळी, पण घोडा जो होता युसुफ सय्यद मुस्लिम समाजाचा माणूस आहे, त्यांनी तो घोडा पाळलेला होता आणि त्या माणसानी हे घोड्याचं दावाचं कार्यक्रम केला आणि ते बी त्यांच्या मुलाप्रमाणे त्या घोड्याला जीव लावायची आणि तो घोडा टांगा रेसमध्ये आम्ही शर्यतीला सगळे मिळून नेत होतो आणि तो अतिशय उत्कृष्टपणे टांगा शर्यतीला खूप पळालेला घोडा आहे आणि 3 वर्षापासून तो आमच्याकडे होता. आम्ही खूप मुलाप्रमाणे त्याच्यावर प्रेम केलेलं आहे घोड्यावर, त्यामुळे आम्ही त्याचा आज दशक्रियाविधी झाला. खूप दुःख झालं, सगळ्या गावकऱ्यांना दुःख झालं, सगळ्यांना दुःख झालं त्या गोष्टीचं.
एरंडगावचा बादल घोडा होता आणि मी त्याचा ड्रायव्हर होतो. तो घोडा अनकवाड्याचं मैदान, जोपूरचं मैदान, नाशिकच्या अनेक ठिकाणी मैदानामध्ये तो 2 नंबर 1 नंबरमध्ये पळायचा. त्याचं याचं घोड्याचा मालक हा युसुफभाई, त्याचं भरपूर मोठं नाव त्यांनी लौकिक केलं आणि आता अचानक काळावर असं म्हणजे अशी गोष्ट घडली.
मी या बादल घोड्याला लहानपणापासून पाहायचो, तर शेवटची सुद्धा त्याची गाडी मी अनाकवाडे मैदानावर पाहिली. साईबाईला बरोबर त्यांना असं मनसोक्त पळाला. शेवटची गाडी त्याची बघितली. मी नैतळेहून आलेलो आहे डाब्यासाठी. त्याचं ध्यान आलं का खूप दुःख होतं. युसुफभाईंनी त्याला खूप पोटच्या मुलासारखं जीव लावलं होतं. त्याला दूध पाजणे, अंडे चारणे, नको तो खुराक चारणे आणि त्यांनी त्याची खूप हौस केली होती, पण त्यांना तो लाभला नाही आणि त्यांनी त्या मुस्लिम समाजाचे असूनसुद्धा त्याचा दसक्रिया विधी केला. ही एक खूप मोठी गोष्ट त्यांनी आज समाजाला दाखवून दिली. मानवाचा तर सगळेच जण करतात, पण जनावराचा सुद्धा त्यांनी केला, हे आज या जगाला दाखवून दिलं.